तर नामदेव शास्त्री हे संत कमी आणि मुंडेंचे राजकीय सल्लागार जास्त आहेत अशी टीका ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे अध्यक्ष दीपक केदार यांनी केली. नामदेव शास्त्रींची भूमिका दुर्दैवी असल्याचं दीपक केदार म्हणाले. तर मुंडेंच्या घरामध्ये भांडण कुणी लावलं हाच मोठा प्रश्न असून नामदेव शास्त्रींचा पाठिंबा एकाच घराला का असा सवाल बजरंग सोनावणे यांनी केलाय.
नामदेव शास्त्रींनी एवढं सांगावं, एका गडाचे दोन गड झाले कसे? पंकजा मुंडे तुम्हाला का चालत नाहीत? कायम राजकीय राहिलेले नामदेव शास्त्री, मी एक तुम्हाला सांगतो, भगवान बाबा नंतर या ठिकाणी सामाजिक कुणीच राहिलेलं नाही. हे नामदेव शास्त्री हे राजकीय झालेले आहेत. तिथं बसून गडावरती जर तुम्ही आरोपींचे, एक आरोपी फरार असताना तुम्ही स्टेटमेंट देताय आणि पाठराखण करताय धनंजय मुंडेंची, चुकीचं आहे. हे दबाव तंत्र आहे, हे दंगली घडवण्याचं षडयंत्र आहे, हे समाजाला भडकवणारं षडयंत्र आहे. नामदेव शास्त्रींचा इतिहास असा आहे की ते संत कमी आणि धनंजय मुंडेंचे राजकीय सल्लागार जास्त आहेत. म्हणजे धनंजय मुंडे हे काय काय प्रयोग राबवणार आहेत हा प्रश्न मी त्यांना विचारतो. आज त्रेपन्न दिवस झालं, दहाव्या दिवशी त्यांनी राजीनामा दिला पाहिजे होता. नामदेव शास्त्रींनी या ठिकाणी घेतलेली भूमिका ही दुर्दैवी आहे, ती अतिशय बोल्ड भूमिका आहे आणि ती महाराष्ट्रासाठी घातक आहे. मीडियामुळे आज या प्रकरणामध्ये खऱ्या अर्थाने न्याय भेटण्याच्या भूमिकेकडे चाललंय, तर तुम्ही मीडियावरती दबाव आणताय. संत मीडियावरती दबाव आणायला लागलेत की मीडिया ट्रायल चालली आहे. हे उघड उघड आहे की नामदेव शास्त्री हे सुदर्शन घुलेची सुद्धा पाठराखण करतायत. तीनशे दोन घडवणाऱ्या आरोपीची पाठराखण नामदेव शास्त्रींनी करावी. कोण त्या गडाकडे जाणार आहे असं म्हटल्यावर?
त्यांच्या घरात भांडणं कसे लागले आणि कुणी लावले ह्याचाच प्रश्न मोठा आहे. त्याच्यामुळे मला त्याच्यावर जास्त काही पडायचं नाही. आता ते लहानपणापासूनचा इतिहास वाचलाय, अभ्यास केलाय, त्यांच्याबरोबर जे कॉलेज जीवनात, शाळेच्या जीवनात होते त्या मित्रांनी सुद्धा मला त्यांचं सर्व लाईफ सांगितलेलं आहे. मी जेवढं म्हणलोय, मी लहानपण बालपण त्यांचं सगळं शैक्षणिक जेवढं बघितलं तेवढं तुम्ही एकदा अभ्यास करा, म्हणजे तुम्हाला कळेल की ह्यांचा पाठिंबा एकाच घराला काय.